sanjay gandhi niradhar अनुदान योजनेच्या संदर्भात नवीन अपडेट आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच अन्य विशेष सहाय्य योजनातील अर्थसहाय्य आता सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात येणार आहे. आता संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या नागरिकांना तहसील कार्यालय, पंचायत समिती अथवा जिल्हा परिषद येथे चकरा मारण्याची गरज भासणार नाही. या नागरिकांना आता संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेच्या अनुदानाचे पैसे डायरेक्ट त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केली आहे. नुकतेच अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या मुंबई येथे चालू आहे. या अधिवेशनामध्ये अर्थसंकल्प सादर करत असताना उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी ही घोषणा केली आहे. यानुसार आता संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेचे अनुदानाचे पैसे आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. नागरिकांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे थेट जमा होणार आहे.